या परिपाठांतर्गत आता पुस्तक परीक्षण करणार आहेत कल्याणी.
नमस्कार, मी कल्याणी. आजच्या परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे मी. जिल्हा परिषद परभणी येथे आम्ही गेलो होतो, तेव्हा उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव सरांनी आम्हाला हे वीस पुस्तक दिले होते. त्यापैकी गेले ते दिन गेले हे पुस्तक मी वाचलं. हे पुस्तक मी प्रथमच वाचले आणि यामध्ये अन्न अन्न स ह्यामध्ये प्रथम जी कथा आहे ती तर मला फार आवडली, कारण की या कथेमध्ये चित्र तर एवढे छान आहे आणि वाचता यावे तशी आहेत. या पुस्तकाचे ले लेखिका आहे श्री श्रीपा शहाणे. या पुस्तकाचे प्रकाशन केले आहे अमोल प्रकाशन. या पुस्तकाला एकूण पृष्ठसंख्या आहे सोळा. या पृष्ठ या पुस्तकाचे मुखपृष्ठ या पुस्तकाचे मुखपृष्ठ अति अतिशय खूप सुंदर आहे. मला हे मुखपृष्ठ फार आवडले. जसं वाटते की एक आजी त्या लहान लहान मुलांना काहीतरी सांगत आहे आणि मला वाटते की ती ती आजी त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी सांगत आहे. आणि मलपृष्ठावर सुद्धा खूप छान एक चित्र दिलं आहे. मला हा पुस्तक वाचताना सर्वप्रथम तर मी ह्याचे मुखपृष्ठ बघितले व मलपृष्ठ बघितलं. मुखपृष्ठ बघूनच मला असं वाटलं की हे पुस्तक आपण घ्यावं, वाचावं. तर मी हे पुस्तक घेतलं आणि यामध्ये खूप छान माहिती दिली आहे. आपण जर एखादी काम करत असू तर त्या ते आपण एवढा मन लावून केलं पाहिजे, एवढं मन लावून केलं पाहिजे की ते एवढं सुंदर झालं पाहिजे, जे जे पण काही क ते जे पण काही बघत आहेत ते मला खूप छान असे म्हणायला पाहिजेत. जर आपण स्वयंपाक करायला करत आहोत तर पूर्ण मन लावून केलं पाहिजे, हे मला हे मला कळालं. ह्यामधील दुसरी कथा आहे गेले ते गेले ते दिन गेले. ही कथा वाचून मला कळालं की या पुस्तकाचं नाव गेले ते दिन गेले हेच का ठेवलं, कारण की एक आजी होती व त्याच्या लहानपणीच्या गोष्टी ती त्या मुलांना सांगत होती, पण त्याला त्याच्या लहानपणीच्या गोष्टी खूप आठवायच्या, म्हणून त्या या धड्याचे नाव गेले ते दिन गेले ठेवले. मला हा धडा फार आवडला आणि यामध्ये खूप छान चित्र आहेत. मला वाचत असताना तर मला असं वाटत होतं की पुढचं काय, पुढचं काय, आणि मला असं वाटत होतं की मी सुद्धा त्या लहान लहान मुलांसोबत तिथे बसून त्या आजींची गोष्ट ऐकत होती. मी ओमप्रकाश यादव सरांचं खूप धन्यवाद मानते की त्याने हे, हे पुस्तक आम्हाला हे वीस पुस्तक दिले. जर त्यांनी दिले नसतं तर यामधील ते गेले ते दिन गेले ही सुद्धा आम्ही वाचू शकणार नव्हतो. मी ओमप्रकाश यादव सरांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.